सर, हे जे ऑपरेशन सिंदूर झालं आहे किंवा पहलगामचा हल्ला करून पाकिस्ताननं ज्याची सुरुवात केली, पाकिस्तानच्या अस्तित्वाच्या अंताच्या दिशेने हे पाऊल आहे असं आपण म्हणू शकतो?
असं आहे, पाकिस्तानचा अंत होईल अशा प्रकारची भाकीतं मी गेले पंचवीस वर्ष तीस वर्ष ऐकतो आहे.
हो.
आणि सैनिकी अधिकारी असल्यामुळे आम्ही पाकिस्तान हा आमचा अभ्यासाचा विषय आहे आणि चीनसुद्धा आमचा अभ्यासाचा विषय, कारण दोन शत्रू आहेत ना, आपण शत्रूंचाच अभ्यास करतो, म्हणजे जे कारण सैन्याचं कामच ते आहे ना.
हो. बरोबर. हो, अगदी अगदी. बरोबर.
तर हे भाकीतं अशी भरपूर झालेली आहेत, परंतु काय आहे की पाकिस्तान अतिशय चिक्कट हे आहे, म्हणजे काय चिक्कट खोकला, चिक्कट हे, ठीक आहे ना.
हो. अच्छा, हां.
म्हणजे त्यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे की आम्ही गवत खाऊ पण आम्ही दहशतवादी कृत्य करत राहू, भुत्तोनी म्हटलं होतं.
हां. बरं.
आणि ते सत्य आहे बरं का, भुत्तोला मरून आता चाळीस वर्ष झालेत.
अच्छा. हो.
मला वाटतं भुत्तोचा मृत्यू झाला तो नाईन्टीन सेव्हन्टी एटमध्ये, ज्याला मी काश्मीरमध्ये होतो त्याला भुत्तोंना फा लटकवलं होतं फाशीवरती अठ्ठ्याहत्तर साली, मला वाटतं, मला आठवतं ते.
हो. अच्छा.
आता बघा किती वर्ष झाली असतील, अजून सुरू आहे ते.
हो.
तर म्हणजे आपण त्यांचे दोन तुकडे केले तरी सुरू आहे, आपण उरीचा हल्ला केला तरी सुरू आहे, आपण त्याच्यानंतर बालाकोटचा हल्ला केला तरी सुरू आहे.
बरं. हो. हो. तरी सुरू हो. हो. हो.
त्यांना काय माहिती नाही का की नुकसान त्यांचं काय होणार आहे? त्यांना एवढीच अक्कल नक्कीच आहे.
हो.
शेवटी ते सुद्धा एक प्रोफेशनली म्हणजे हे असे सैन्य आहे, तरी पण ते करतायत ना.
बरोबर. हो. हो.
म्हणजे त्यांनी विचारता हे केलं की जो तुम्हाला मला कळतं आहे ते का त्यांना कळत नाही का?
हो. हो. बरोबर.
त्यांना पण कळतं आहे, तरी पण ते करतायत. त्यांचं काय कोष्टक आहे?
हं, हं.
तर याच्यात मला असं म्हणायचं आहे की तुकडे व्हायची शक्यता नक्कीच आहे आणि फायनल जे सोल्युशन जर असेल पाकिस्तानी युद्धाकरता तर ते म्हणजे असं आहे की पाकिस्तानचे तीन किंवा चार तुकडे करणं, ज्याच्यामध्ये पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर हा भारताचा भाग होईल, भारतीय काश्मीरचा जो बलुचिस्तान आहे हा वेगळं राष्ट्र होईल, त्याच्यानंतर जो north north west frontier province किंवा ज्याला खैबर पख्तूनख्वा म्हटलं जातं तो अफगाणिस्तानचा भाग बघेल, एखादा सिंधसुद्धा वेगळा होऊ शकेल आणि मग फक्त पाकिस्तानी पंजाब शिल शिल्लक राहील.
हो. अच्छा. हो. हो. बरं. हो.
केव्हा होईल हे, त्याचं काही टाईमलाईन कोणी देऊ शकतं का?
काहीच नाही सांगू शकत.
त्याचं उत्तर आहे सोपं नाही आहे, ते होऊ शकतं.
बरोबर. हो.
किती म्हणजे हिंसाचार व्हायला पाहिजे, हे व्हायला पाहिजे, ही सगळी म्हणजे याची उत्तरं सध्या क्लिअर कट नाही आहे.
नाही आहेत.
आणि मी माझ्या जी जर तुम्ही माझा बाईट <laughs> ऐकला असल्याची मी पुन्हा एकदा म्हणजे मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच माझा बाईट ऐकला नसेल, परंतु मी म्हटलेलं आहे की आता जर पाकिस्तानशी युद्ध झालं तर काय करायला पाहिजे.
हां, हां.
काय म्हणतात की नाही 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 तुम्ही पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर कॅप्चर करायला पाहिजे. मी म्हणतो पूर्ण पाकिस्तानच करावं, तो काही इश्यू नाही आहे, परंतु पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर कॅप्चर करून दहशतवाद संपणार आहे का?
हो.
तर त्याचं उत्तर नाही.
नाही.
मग तुम्ही करायला काय पाहिजे?
हं.
आपण दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प बर्बाद केले, पुन्हा नवीन बांधले जातील अजून कुठे मागे, ठीक आहे ना, पुन्हा काही उग्रवादी तुम्हाला मिळतील.
हो, हो.
म्हणजे दहशतवादी निर्माण करायची पाकिस्तानची क्षमता ही प्रचंड आहे.
दहशतवादी करायला तुम्हाला काय लागतं? एक तर उग्रवादी विचारसरणीचे युवक लागतात, दुसरा काहीतरी कॉज लागतो की इस्लाम खतरे में आहे किंवा पाकिस्तान खतरे में आहे.
हो. हो. बरोबर. हो. हं, हं.
तिसरं तुम्हाला आर्थिक पैसे लागतात.
हो.
तसं दहशतवाद स्वस्ताचं वेपन आहे, म्हणजे चार पाच हजार रुपये जरी दिले तरी दहशतवाद तुम्हाला मिळू शकतो एका महिन्याकरता.
बरोबर.
ठीक आहे ना. हत्यारं लागतात, वाटेल तेवढी हत्यारं पडलेली आहेत तिकडे म्हणजे.
हो.
तर त्याच्यामुळे दहशतवादी निर्माण करायची पाकिस्तानची क्षमता अफाट आहे, त्यात फरक पुष्कळ पडतो आहे. तर त्याच्यामुळे पाकिस्तान तुटण्याकरता पाकिस्तानी सैन्य तुम्ही पहिले तोडायला पाहिजे.
अच्छा.
म्हणजे माझ्या ब्री म्हणजे मी माझे जे बाईट दिलेले आहेत सगळ्या टी व्ही चॅनलना, त्यात मी म्हटलेलं आहे आपलं टार्गेट दहशतवाद्याच्या कॅम्प्सनंतर पाकिस्तानी सैन्य असायला पाहिजे.
हो. बरं.
सैन्य म्हणजे त्यांची सैन्य आणि त्यांची क्षमता, म्हणजे त्यांचे हेडक्वार्टर्स, त्यांचे ऑर्डनन्स फॅक्टरी, त्यांचे ॲम्युनिशन डम्प्स, त्यांचे वेगवेगळ्या गोष्टी.
हो. हो. बरोबर.
आणि पाकिस्तानचं एअरफोर्स वाईपआउट करायला पाहिजे, पाकिस्तानचं नेव्ही वाईपआउट करायला पाहिजे आणि पाकिस्तानी लढ लढण्याची जी पाकिस्तानी सैन्याची जी लढण्याची आक्रमक क्षमता आहे ती बर्बाद करायला पाहिजे. म्हणजे सगळं पाकिस्तान सैन्य बर्बाद करायची गरज नाही.
अच्छा. हो.
म्हणजे त्यांचे जवळजवळ दोन तीन कोर्स आहेत, त्या त्याला आक्रमक कोर म्हटलं जातं की जे युद्ध झालं तर ते भारताच्या आत घुसतील, तर त्यांना मारा, कमीत कमी मारायला पाहिजे, कमीत कमी ज्याला म्हणायचं ते, ठीक आहे ना.
हो. अच्छा. हो.
तर हे सगळं नुकसान आपण जोपर्यंत पाकिस्तानी सैन्याचं करत नाही तोपर्यंत पाकिस्तानची दहशतवादी क्रिएट करण्याची क्षमता जी आहे ती कमी होणार नाही.
हो. हो.
त्याच्यामुळे हे युद्ध किती, मी तुम्हाला मी एक त्याला काय म्हणायचं निगेटिव्ह म्हणजे व्ह्यू पॉईंट देण्याचा प्रयत्न करत नाही आहे. कारण जर तुम्ही म्हणजे जर हिंदी टी व्ही चॅनल बघितली तर त्यात तुम्हाला वाटतं की पाकिस्तान झाला बरबाद, पाकिस्तान घाबरला, पाकिस्तान डर गया, पाकिस्तानचा पसीना फुटला आहे वगैरे.
हो. हं, हं. हं, हं.
पसीना त्यांना खूप वर्ष म्हणजे येतो आहे, पण तरी पण ते करत करतातच आहेत.
बरोबर.
तर म्हणजे अतिरेकी हे नको.
हो.
जर analysis केलं तर अजूनसुद्धा पाकिस्तानला आपण पुष्कळ म्हणजे त्यांची क्षमता कमी केलेली आहे, परंतु ती पूर्णपणे कमी केलेली नाही.
हं.
शेवट त्याचा तुटण्यामध्ये होईल. शेवट व्हायला किती वेळ लागेल हे डिपेंड होईल की बलुची किती जास्त हल्ले करतात, नॉर्थ वेस्ट फ्रंटियरवाले किती हल्ले करतात, पाकिस्तानी सैन्याचं नुकसान किती होतं आणि शेवटी पाकिस्तान सैन्य जसं त्यांनी सरेंडर केलं होतं समजा एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये चौऱ्याण्णव हजार सैन्य होतं त्यावेळेला, म्हणजे बांगलादेशमध्ये ज्यांनी सरेंडर केलं ते लढू शकलं असतं ना, पण त्यांची मानसिकता लढण्याची नव्हती म्हणून त्यांनी सरेंडर केलं ना, की त्यांना दिसलं की त्यांना जायला कुठे जागा शिल्लक नव्हती.
हे सांगता येणार नाही. हं, हं. बरं. हो. हो. बरं. हो. बरोबर. हो.
नंतर चौऱ्याण्णव हजार सैन्य लढणे म्हणजे खूप वेळ लढू शकतो हो, पण तर तशी त्यांची मानसिकता तोडावी लागेल, तर याला वेळ लागेल.
हो, हो, हो. बरोबर. बरोबर.
आणि याच्यामध्ये आपण एक अजून एक युद्धाचा प्रकार जो पाकिस्तानच्या विरोधात वापरतोय ते म्हणजे आपण आंतरराष्ट्रीय मदत घेऊन पाकिस्तानला म्हणजे दोन गोष्टी करायचा प्रयत्न करतोय. एक तर एक तर युनायटेड नेशन्सची संस्था आहे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स, की जे दहशतवाद्यांना जर सपोर्ट मिळतो त्याच्यावर लक्ष ठेवते.
अच्छा.
आपण त्यांना पाकिस्तानला त्याच्या ग्रे लिस्टमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तो चीन तिथे अडवायचा प्रयत्न करतो.
अच्छा. बरं.
आणि दुसरं, आपण पाकिस्तानला स्टेट स्पॉन्सरिंग दहशतवादी म्हणून डिक्लेअर करायला पाहिजे.
अच्छा.
आपण हे करायचा प्रयत्न केला, चीननी त्याला हे करून टाकलं आणि जे जे रिझोल्युशन पास झालं की दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि तो न्यूट्रल हे व्हायला पाहिजे, म्हणजे चीननी पाकिस्तानला तिथे रक्षण केलं.
हो. हं.
मग नंतर क्लोज डोअरमध्ये पाकिस्तानला पुरावे विचारण्यात आले, परंतु म्हणजे त्याचा काही फारसा परिणाम झालेला नाही आहे.
हो. नाही.
तर त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय प्रेशर, हे प्रेशर, ते प्रेशर सस्पेक्टेड असतं.
बरोबर.
तर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या या नाड्या आवराव्या लागतील. आणि याच्यामध्ये सर्वात म्हणजे महत्त्वाची बाब काय आहे की अनेकांना वाटते मग इतके दिवस झाले काहीच कसं होत नाही वगैरे वगैरे, म्हणजे अनेक नागरिक विचारतात.
हो, हो, हो.
तर कारण तुम्हाला कळायला पाहिजे. आणि कळालं नसेल तर मला त्यांचे खरं लोकांची कीव करावीशी वाटते.
हो.
अरे तुम्ही पाकिस्तानशी लढत नाही या, तुम्ही पाकिस्तानला मदत, चीनशी सुद्धा लढतात.
हो.
चीन त्यांना सगळ्या प्रकारची मदत देतो आहे, सगळ्या प्रकारची, फक्त फिजिकली सैन्य त्यांनी पाठवलेलं नाही आहे, पण बाकी सगळं होतं आहे.
हो. बरोबर. बरोबर.
तुमचे साईट्स हॅक करणं, तुमची माहिती हॅक करणं, सॅटेलाईट इंटेलिजन्स देणं, हे देणं, सगळं होतं आहे.
बरोबर.
तर तुम्ही चीनशी सुद्धा लढतात आणि चीनची टेक्नॉलॉजी ही बऱ्यापैकी हाय आहे बरं का.
हो. बरोबर. सर, पाकिस्तानच्या बाजूने चीन समजा असा उभा राहिला, अमेरिकेची काय भूमिका राहू शकते आपल्यासाठी?
अमेरिका असेल असं आहे की अमेरिकेने आपल्याला मदत करायला पाहिजे, पण सध्या डोनाल्ड ट्रम्प काय झालेलं आहे की म्हणजे म्हणजे थोडासा कन्फ्यूज असं दिसतोय. म्हणजे पहिले ज्याला आम्ही आम्ही त्याचं ॲप्रिसिएशन केलं होतं, असं वाटत होतं की डोनाल्ड ट्रम्पचा नंबर एक शत्रू चीन आहे, म्हणून आमच्यासारख्या काही लोकांना आनंद होत होता की त्याचा चीनची आर्थिक व्यवस्था तोडण्याचा प्रयत्न करेल.
हो.
पण त्यांनी जी पावलं उचललेली आहेत ती त्या दिशेने उचललेली नाही आहे.
हो. तर काल दिलेलं विधान तर धक्कादायक.
म्हणजे त्यांनी काय काय केलं म्हणजे त्यांनी आपले मित्रराष्ट्रांनाच त्रास द्यायला सुरुवात केली आहे.
हो.
म्हणजे त्यांनी युरोपला युरोपवरती हे लावलं. अरे युरोप तुमचा मित्रराष्ट्र होतं, म्हणजे मी म्हणजे मी युरोपची काही साईड घ्यायचा प्रयत्न करत नाही आहे, परंतु ते गरज नव्हती.
हो. हो, हो.
मग त्यांनी कॅनडावरती टॅरिफ लावलं, हे करा म्हणजे तुम्ही आमचा एक्क्याण्णव देश म्हणून हे करा, म्हणजे तसं मला ते चांगलं वाटतं की त्या थोडे खालिस्तानी जरा चूप बसले जराशे, ते ती गोष्ट वेगळी आहे.
हं, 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 बरोबर. हो.
परंतु म्हणजे त्या म्हणजे त्यांचा फोकस हा रॉंग आहे.
हो.
तर त्याच्यामुळे तुम्हाला अमेरिका कशा प्रकारची मदत करेल तर त्याचं दोन उत्तरं तुम्हाला मी देऊ शकतो की अमेरिकेचे तीन चार महत्त्वाचे लोक इकडे आले होते.
हो. हो.
एकतर कश पटेल आले होते, जे सी आय एचे प्रमुख आहेत, तर तुम्हाला गुप्तहेर माहिती मिळत असावी अशा प्रकारची हे आहे.
बरं.
मग दुसरी ती जी तुलसी गबार्ड आहे, जी नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर टाईप आहे, तीसुद्धा मदत कर करत आहे.
हो.
तर त्याच्यामुळे काहीतरी सॅटेलाईट information मिळत असावी अशी हे आहे.
अच्छा.
मग आपलं वाहन चालू होते आपली जी त्यांची तेलुगू बायको तिला घेऊन, ठीक आहे ना, तर वाहनसुद्धा म्हणते आम्ही थोडी मदत करू.
हो. हो.
आणि मध्ये डोनाल्ड ट्रम्पला त्याच्यात काही वेळ नाही आहे याच्या गोष्टींमध्ये, पण ओव्हलमध्ये जाता जाता म्हणलं की हो ते ऐकले मी, त्यांचा हल्ला वगैरे झालेला आहे. म्हणजे त्यांनी जाता जाता नुसता हात असे केला की हल्ला झाला मला कळालं, आता बाकीच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हो. हम्म.
म्हणजे भारत पाकिस्तान युद्ध आणि त्याच्यात करायची मदत हे डोनाल्ड ट्रम्पच्या रडारवरती सतत दिसत नाही आहे.
हो. हो. बरोबर.
तर त्याच्यामुळे ते चीनला मदत नाही करणार.
सर, असं म्हणतायत काही जण की म्हणजे आपण भारताने ऑपरेशन सिंदूर केलं तर त्याला आतून अमेरिकेचा पाठिंबाच आहे, पण समोर म्हणता येणार नाही अशा पद्धतीने त्याने.
नाही नाही अमेरिका चीनला काही घाबरत वगैरे काही नाही, आतून वगैरे काही नाही आहे. पण त्याला म्हणायचं की जे ऑल आउट मदत करा, पाक जर चीननी मदत करायची म्हटली, सॉरी पाकि जर अमेरिकेने मदत करायची म्हटली तर अमेरिका खूप काही काही करू शकते.
हो. हो.
खास तर त्यांची जे टेक्नॉलॉजिकल सुपर पॉवर आहे ती त्यांच्याकडे खूप चांगली आहे आणि काही प्रमाणात वापरली गेली असावी असं म्हणता येईल, परंतु ते शंभर टक्के वापरली गेले की नाही याच्याविषयी मला थोडीशी शंका वाटते.
हो. बरं.
परंतु ज्या प्रकारे त्यांनी पाकिस्तानला कॉर्नर करायला पाहिजे होतं, when when it is well proven की तुमचे व्हाईस प्रेसिडेंट इथे असताना त्यांनी हल्ला केला होता, तुम्हाला माहीत आहे की याच्यात काही म्हणजे काही बॉर्डरलाईन केस नाही आहे ही, पण तेवढा सपोर्ट त्यांनी दिलेला नाही आहे.
हो. बरोबर. हं.
परंतु मला वाटतं त्यांच्याकडचा सर्वात जो महत्त्वाचा सपोर्ट जो होईल, जो असं मला वाटतं आहे, तो म्हणजे येणाऱ्या दिवसामध्ये असं म्हटलं जातं की अमेरिकेशी आपला बी टी ए होईल, म्हणजे बायलॅटरल ट्रेड ॲग्रीमेंट होईल.
हो. अच्छा.
तसं झालं तर आपल्या अर्थव्यवस्थेला एक प्रचंड मोठा फायदा होईल. आत्ताच कालच आपली ब्रिटनशी म्हणजे ॲग्रीमेंट झाली, free trade agreement F T A वगैरे, त्यांनी खूप फायदा होईल.
अच्छा. बरं. हो.
पण ब्रिटनपेक्षा आपला अमेरिकेशी व्यापार फार प्रचंड आहे, म्हणजे सर्वात जास्त व्यापार तिथे आहे, तर त्याने खूप फरक पडेल आणि आपल्या अर्थव्यवस्थेचा वाढण्याचा वेग वाढेल.
हो. मोठा आहे.
तर मला वाटतं की डोनाल्ड ट्रम्पकडनं जर आपल्याला सर्वात कुठली मोठी भेट पाहिजे असेल तर ती म्हणजे बी टी ए लगेच साईन करा आणि त्याच्यावरती अंमलबजावणी करायला सुरुवात करा, की जे होईल असं वाटतंय.
हो. हो.
आणि तसं तर ती एक फार मोठं आपल्याला आपल्या अर्थव्यवस्थेला एक मदत मिळेल, परंतु मिलिटरी मदत अजून जास्त मिळू शकते.
तीच मग आपल्यासाठी मोठी आहे राहील. जमेची बाजू राहील. मिळू शकत. सर, सर्वसामान्य माणूस म्हणून मला एक हा प्रश्न पडतो की आता हे वॉर सुरू झालंच आहे ऑलरेडी, आपली इच्छा असो नसो ते आपल्यावर लादलं गेलेलं आहे, आपण ते सुरू आता आहे. अशा सिच्युएशनमध्ये हे वॉर अण्वस्त्र युद्धाच्या दिशेनं जाऊ शकेल आत्ता?
असं आहे, जोपर्यंत अण्वस्त्रांचा वापर कधी केला गेला होता आपण जे बघितलं तर फक्त दोनच वेळा ते वापरली गेली.
हो.
नाईन्टीन फॉर्टी फोरमध्ये दुसऱ्या महायुद्धामध्ये, जिथे अमेरिकेने नागासाकी आणि हिरोशिमा जे दोन शहरं होते त्याच्यात ते टाकलं आणि ते दोन शहरं ती बर्बाद झाली.
हो. हो.
त्याच्यानंतर अनेक वेळा याचं आम्ही करू करू असं म्हण म्हणा म्हणण्यात आलं, पण कधीही ती वापरण्यात आलेली नाही आहे.
हो.
कारण असं म्हटलं जातं की ते नुकसान जे होईल ते अतिशय भयंकर होईल. तोपर्यंत <coughs> भारताची पॉलिसी आहे, त्यांचं आपली जी न्यूक्लिअर वेपन्स यूजची जी पॉलिसी आहे ती अशी आहे की नो फर्स्ट यूज, म्हणजे आम्ही अणुबॉम्बचा वापर कधी करणार नाही पहिले, पण जर आमच्यावरती जर कोणी अणुबॉम्बचा वापर केला तर आम्ही सेकंड स्ट्राईक करू.
हो. अच्छा. हो. हो.
म्हणजे आम्ही अणुबॉम्बचा हल्ला म्हणजे जे नुकसान होईल ते ॲब्सॉर्ब करू आणि त्याच्यानंतर आम्ही तुमच्यावरती प्रतिहल्ला करू आणि मग तो प्रतिहल्ला हा अतिशय भयानक असेल.
ओके.
तर त्याच्याकरता ती जी क्षमता आहे ती आपल्याकडे आहे.
बरोबर. हो.
पाकिस्तानकडे सेकंड स्ट्राईक केपेबिलिटी फारशी नाही आहे. सेकंड स्ट्राईक केपेबिलिटी म्हणजे काय असतं की तुम्हाला न्यूक्लिअर बॉम्ब जे आहेत जमिनीवरतून टाकता आले पाहिजेत, तुम्हाला ते आकाशात टाकता आले पाहिजेत, तुम्हाला ते बो आपल्या जे तुमच्या म्हणजे बो फायटर बोटी असतात ज्याला डिस्ट्रॉयर्स किंवा फ्रिगेट म्हटलं म्हटलं जातं त्याच्यातनं टाकता आले पाहिजे आणि पाण्याच्या खालतून म्हणजे सबमरीनमधून लॉन्च करता आलं पाहिजे.
हो.
आता चारही क्षमता आपल्याकडे आहेत, तर त्याच्यामुळे ती सेकंड स्ट्राईक केपेबिलिटी आपल्याकडे आहे, त्याच्याविषयी काही डाऊट नाही आहे.
बरं. हो.
पाकिस्तान न्यूक्लिअर स्ट्राईक करेल असं म्हणजे ती क्षमता त्यांच्याकडे फार कमी आहे, परंतु काही तज्ज्ञ सांगायचा प्रयत्न करतात की पाकिस्ताननी टी एन डब्ल्यू म्हणजे टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन्स ही तयार केलेली आहेत.
बरं.
म्हणजे काय असतं की न्यूक्लिअर वेपन दोन प्रकारची म्हणता येईल. एक तर मोठी वेपन्स हिरोशिमा आणि नागासाकीची वापरली गेली, ही सगळी फॉर्टी किलोटन्सची वेपन्स होती.
हो. अच्छा.
फॉर्टी किलोटन्स म्हणजे काय, म्हणजे वेपन्सची जी डिस्ट्रक्टिव्ह पॉवर असते ती टी एन टी म्हणजे ट्राय नो नायट्रोजन टोल्यून नावाचं एक हाय एक्सप्लोजिव्ह आहे. तर तुम्ही चाळीस टन जर ट्राय नायट्रोजन टोल्यून वापरलं तर जे नुकसान होईल तर ते एक अणुबॉम्ब करू शकतो, त्याला एक नॉमिनल बॉम्ब असं म्हटलं जातं.
बरं.
तर ते ही अशी हे दोन बॉम्ब वापरण्यात आले होते. आता त्याच्यापेक्षा पुष्कळ जास्त पॉवरफुल बॉम्ब्स हे तयार करण्यात आलेले आहे.
हो.
हे सगळे अणुबॉम्ब होते किंवा याला म्हणायचं न्यूक्लिअर वेपन्स होती. आणि दुसरं आता हायड्रोजन बॉम्ब पण तयार झालेले आहेत, तर त्यांची शक्यता ही अजून त्याच्याहून जास्त मारक आहे. तर म्हणजे यांची मारक क्षमता ही भयंकर आहे.
अच्छा.
परंतु जे टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन्स आहे ती म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला की की ती छोटी वेपन्स आहेत, एक किलोटन दोन किलोटन अशा वजनाची.
अच्छा.
तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे म्हणजे जर तुम्ही म्हणजे म्हणजे दोन किलोटन जर तुम्ही न्यूक्लिअर हे वापरलं, म्हणजे जर टी एन टी वापरलं तर नुकसान किती होईल, तर ते अर्थात लिमिटेड असेल.
हो.
कारण आणि हे दोन किलोटन अशी जे छोटी न्यूक्लिअर वेपन्स आहेत ती कुठे वापरली जातील, तर ते पाकिस्तानचं म्हणजे आपल्याच तज्ज्ञांनी काय हे करायचा प्रयत्न केला की पाकिस्तान केव्हा वापरेल.
हो. हो.
पाकिस्तान वापरेल ज्यावेळेस त्यांना वाटेल की देशाचे दोन तुकडे होणार आहेत. पाकिस्तान वापरेल की ज्यांना त्यांना वाटते की त्यांचा सैन्याचा पराभव अटळ आहे. पाकिस्तान त्याला वापरेल किंवा या यावेळेला तुम्ही लाहोरसारखं मोठं शहर कॅप्चर करायला तयार झालेलं आहे.
हो. हो.
म्हणजे काही कंटिन्जन्सीज असतील की ज्या वेळेला पाकिस्तानचं म्हणजे खूप नुकसान होणार आहे तर त्यावेळेला ते वापरेल.
हो. हो.
त्याला रेड लाईन्स असं म्हटलं जातं की केव्हा हां, तर आता ते केव्हा वापरेल याच्यावरती वेगवेगळे वाद आहेत.
शेवटच्या स्टेजलाच म्हणूया आपण त्याला. बरोबर.
ठीक आहे ना.
अगदी.
आणि कोण तज्ज्ञ याच्यात बरोबर आणि चुकीचं याला काही फारसं उत्तर नाही आहे.
बरोबर.
परंतु म्हणजे त्यांना असं वाटतं की टी एन डब्ल्यू म्हणजे छोटे न्यूक्लिअर बॉम्ब्स हे वापरले जाऊ शकतात जर पाकिस्तानचा लष्करी पराभव होत असेल तर.
हो. अच्छा. बरं.
आता बघूया म्हणजे काय होतं ते.
<chuckles> सर, समजा असा अण्वस्त्राचा हल्ला आपण म्हणतो तसं छोट्या प्रमाणात हे वापरल्या गेले, तर भारताच्या कुठल्या भागाला जास्त धोका राहील?
हे हे जे टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन्स आहे भारताच्या विरोधात नाही आहे ते.
अच्छा.
भारताचा जो आक्रमक हल्ला पाकिस्तानमध्ये होईल, ज्याचा म्हणजे ज्याचा म्हणजे नुकसान म्हणजे पाकिस्तान म्हणजे पाकिस्तानच्या आत हे वापरले जातील, भारताच्या वरती वापरले जाणार नाही आहेत ते.
हां. अच्छा.
ते म्हणतील की बघा पाकिस्तान भारताचे एवढे शंभर दोनशे रणगाडे आत आले होते तर त्यांना आम्ही डिस्ट्रॉय केलं आहे, आम्ही भारताच्या आत जाऊन ते वापरलेलं नाही आहे.
अच्छा.
तर म्हणजे ते भारताच्या भारताचं लष्करी सामर्थ्य जे पाकिस्तानमध्ये घुसलेलं असेल त्याच्या विरोधात आणि खास तर वाळवंटामध्ये ते वापरले जाऊ शकतील, जिथे सिव्हिलियन पॉप्युलेशनचं नुकसान जे आहे ते कमी होईल.
बरं.
कारण एक एक लक्षात असायला पाहिजे, ज्यावेळेला म्हणजे खरं तर एक लेसनच घ्यायला पाहिजे की ज्यावेळेला न्यूक्लिअर बॉम्ब वापरला जातो तर नेमकं काय होतं.
हो.
तर त्याचे मी आता मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो की जर न्यूक्लिअर बॉम्ब टाकला आपण तर पहिले एक मोठं एक्सप्लोजन होतं, तर त्याच्यामुळे एक वेव तयार होते की प्रचंड म्हणजे तिथे म्हणजे खूप म्हणजे जसे सूर्याची शक्ती असते तसं टेम्परेचर तिथे क्रिएट होतं.
हो. अच्छा. हो.
त्याच्यामुळे त्या जिथे तो टाकला जातो ज्याला ग्राउंड झिरो म्हटलं जातं, तर तिकडून सगळी हवा अतिशय वेगाने, हरिकेनच्या वेगाने सगळ्या चारी दिशेला परत जाते.
अच्छा.
म्हणजे इथे मध्ये हे जर ग्राउंड झिरो असेल तर त्याच्या चारी दिशेला ती हवा एकदम फटाक करून ती जाते अतिशय वेगाने, म्हणजे जसं आपण हरिकेन जसं असतं आणि त्याचा वेग अडीचशे तीनशे किलोमीटर पर आवर असू शकतो.
हो. जाते. हो. हो, हो, हो. बरं.
तर त्याच्यामुळे ज्या ज्या बिल्डिंग्समध्ये येतील ते सगळ्या डिस्ट्रॉय होतील, पाडल्या जातील, रबल वाढेल आणि खूप नुकसान होईल.
अच्छा.
तर तो एक भाग झाला.
बरं.
तर ही ही जी वेव असते ही एक दोन मिनटं तीन मिनटं depending upon the yield weapon ती होते.
अच्छा.
मग त्याच्यानंतर दुसरं जे असतं की आता मोठ्या प्रमाणात सगळे म्हणजे आतली हवा होती सगळी बाहेर गेली, व्हॅक्यूम क्रिएट झाला, मग सगळी हवा चारी दिशेने पुन्हा आत यायला लागते. तर म्हणजे हे ज्याला म्हणतात की टोळ टोळधाड नंबर दोन किंवा त्याला म्हणायचं हरिकेन नंबर दोन.
बरं. हो.
पहिले बाहेर आतनं बाहेर आलं होतं, आता बाहेरनं आत जातं आहे, तर ते ते होतं.
बरं.
मग त्याच्यानंतर याच्यामध्ये जळून माणसं भयंकर मरतात, ठीक आहे ना.
अच्छा.
तर ते एक नुकसान, कारण एवढं जर मोठं टेम्परेचर असेल तर माणसं ती होणारच.
हो.
मग तिसरं जे नुकसान जे जास्त होतं ते म्हणजे न्यूक्लिअर रेडिएशन्स.
अच्छा.
न्यूक्लिअर रेडिएशनसुद्धा दोन प्रकारचे असतात, काही लाँग लास्टिंग असतात आणि काही तुरंत असतात. एका ठराविक वेळेच्या प पडे जर न्यूक्लिअर रेडिएशन गेलं तर तो लगेच मरू शकतो. जसं तुम्ही आता म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचं रेडिएशन घ्यायची म्हणजे का परिस्थिती न निर्माण हो, तुमचा कधी एक्सरे वगैरे काढला तर ते न्यूक्लिअर रेडिएशनच असतं, ते तुमचा बेसिकली फोटो काढतं, परंतु एका ठराविक वेळेच्या पहिले गेलं तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो.
ओके.
ठीक आहे ना. तर हे जे न्यूक्लिअर रेडिएशन असतं तर त्याच्यामुळे तुम्हाला माणसं ती मरतात.
बरं.
कारण ते एक दोनशे तीनशे, मला ते एक्झॅक्ट आकडेवारी आठवत नाही आहे, ते ते रॉंगटनमध्ये मोजलं जातं.
अच्छा.
तर मला आता माझं थोडं पुस्तकी ज्ञान जरा ब्रशअप करावं लागेल, पण एक एक म्हणजे एक डोज असतो, त्या डोजच्या पलीकडे गेले तो माणूस मरतो.
<chuckles> येस सर. हो, हो, हो.
ते कॅन्सरचं पण तेच असतं ना शेवटी, म्हणजे की एका ठराविक याच्यापुढे हे झालं ते मरतात.
बरोबर. हो, हो, हो.
तर ती माणसं खूप मरतात. आणि मग तिसरं जे लास्ट असतं ते असतं रेसिड्युअल रेडिएशन, की अनेक वर्ष ते रेडिएशन ते जात राहतं, मग तुम्हाला तो सगळा भाग तो तुम्हाला तो क्लीन करावा लागतो.
पिढ्या पण पिढ्यांमध्ये पण येतं.
तर हे सगळं भयानक असतं. आणि जर शहरामध्ये झालं तर नुकसान खूपच होणार, कारण शहराची डेन्सिटी जर तुम्ही डेझर्टमध्ये केलं तर नुकसान कमी होईल, शहरात केलं तर अर्थात नुकसान तुमचं जास्त होईल.
प्रचंड प्रचंड मोठं नुकसान आहे.
तर म्हणून न्यूक्लिअर, म्हणून त्यानंतर जे होतं त्याला न्यूक्लिअर विंटर असं म्हटलं जातं.
हो.
आणि आपले तज्ज्ञ सांगायचा प्रयत्न करत होते की नुकसान फार भयंकर आहे म्हणून तुम्ही दहशतवाद्यांना मारू दे, तुम्ही आत जाऊ नका, पण ते झालेलं नाही आहे.
बरं.
तर म्हणजे या सगळ्या जर तरच्या लढाया आहेत. आणि याच्यामध्ये म्हणजे त्याला काय म्हणायचं, या विषयावरती कोणी एक्सपर्ट असेल असं काही वाटत नाही आहे.
बरोबर.
कारण काय असतं की ज्या तुम्ही जेम्स बॉन्डचे सिनेमे बघितले की नाही माहिती नाही, कधी कधी बघावे, चांगले पण असतात ते.
हं, हं. अच्छा.
तर त्याच्यामध्ये काय दाखवलं असतं की एक असतो रिस्पॉन्सिबल देश, की कुठलाही तर्क तर्कसिद्ध म्हणजे हे करणारा माणूस काही चुकीच्या अशा गोष्टी करणार नाही.
हो.
त्याला माहिती आहे, अरे म्हणजे भारतीय टीव्हीवरती आपण सगळं analysis करतो, अरे असं करायला नको कारण अशी आहेत.
बरोबर.
परंतु काही मॅड मॅन असतात आणि तुम्ही जेम्स बॉन्डच्या सिनेमामध्ये काही मॅड सायंटिस्ट असतात की जे जग डिस्ट्रॉय करायला निघतात आणि मग ते मिसाईल लॉन्च करतात, मग जेम्स बॉन्ड ते थांबवतो वगैरे, ती ती स्टोरी असते.
हो. हो. पण सर, पाकिस्तान म्हणजे ज्या पद्धतीने वर्षानुवर्ष दहशतवादाला खतपाणी घालत आहे, ते पाहता मला असं वाटतं की हे जे बॅडमॅन्स आहेत ते पाकिस्तानमध्ये आहेत असं आपण नक्की नक्की म्हणू शकतो.
हे जे बॅड मॅन आहेत किंवा मॅड मॅन आहेत किंवा असे अतिघातकी माणसं आहेत, कोण असू शकतात?
हो. हो.
<clears throat> हे जे टॅक्टिकल बॉम्ब जे असतात हे म्हणजे याला एक टीम लागते हे करण्याकरता, एक सायंटिस्टची टीम असते वगैरे, कारण एक बॉम्ब असतो त्याला वॉरहेड असतं, मग त्याची एक डिलिव्हरी सिस्टीम असते, ते एक सिस्टीम असते ती.
बरं. हो. हो, हो, हो.
तर एवढे सगळे मॅडमॅन एकत्र येऊ शकतात का? एक मॅडमॅन होऊन चालणार नाही, कारण तुम्हाला काही एक मिसाईल लॉन्च नाही करायचं, मला थोडीशी मॅडमॅनची टीम लागेल.
अच्छा. हं, हं. बरोबर.
तर ती शक्यता किती कमी आहे, कम हे आहे, इतकी वर्ष झालेलं नाही आहे.
हो. बरोबर.
तर म्हणजे लॉजिक असं आहे की याच्या पुढे होणार नाही, ठीक आहे. तर एवढंच लॉजिक आहे.
<laughs> बरोबर.
आणि हे वेगवेगळ्या म्हणजे अशा प्रकारची आव्हानं अनेक देशांसमोर आलेली आहेत की आता तुम्ही वापरा तुम्ही, पण वापरली गेलेली नाही आहेत ती.
हो. हो.
ठीक आहे ना.
तुम्ही सांगितलं जवळजवळ साठ देशांमध्ये वार चालूच आहे.
सगळ्यांकडे तर नाही आहे, परंतु असं म्हटलं जातं की एखाद्या वेळेला म्हणजे इस्रायल पुन्हा पुन्हा म्हणत असते की आम्हाला इराणची म्हणजे न्यूक्लिअर बॉम्ब बर्बाद करायची आहे म्हणून तुम्ही आम्हाला हे करा वगैरे, किंवा जे ज्याला रोग नेशन्स म्हणतात की आता समजा अणुबॉम्ब यांच्याकडे असावेत, आपल्या कोणाकडे, नॉर्थ कोरियाकडे असं म्हटलं जातं, पण अमेरिकेची हिंमत झालेली नाही अजून त्याला बर्बाद करायची.
बरोबर. हो, हो, हो. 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 बरोबर.
आणि नॉर्थ कोरिया हे कम्प्लिटली रोग नेशन आहे, पण त्यांची हिंमत झालेली नाही आहे की करायची.
हो. हो, अजून यूज करण्याची ते.
म्हणजे ते साऊथ कोरियावरती मिसाईल फायर करतात, पण मिसाईलवरती काही नसतं, म्हणजे म्हणजे ते फक्त कॅरियर असतो तो.
हो. बरोबर.
तर म्हणजे म्हणजे रोग नेशन्स ज्याला आपण म्हणताय की एक रोग नेशन अर्थातच नॉर्थ कोरिया.
सर, अण्वस्त्राच्या दिशेने जरी हे युद्ध नाही गेलं तरी हे युद्ध जर जास्त पुढे गेलं तर तिसऱ्या महायुद्धामध्ये परावर्तित होईल असं पण वाटतं?
बघा, तिसरं महायुद्धाचा अर्थ काय होतं की महायुद्ध ज्याला झालं पहिलं किंवा दुसरं, त्यात अनेक देश अनेक इतर देशांशी एका वेळा भांडत होते, म्हणजे लढत लढाई करत होते.
हो.
दोन देशामधलं युद्धाला काय महायुद्ध म्हणता येणार नाही, तशी युद्ध पुष्कळ वेळा झालेली आहेत.
हो.
म्हणजे कोरियन वॉरमध्ये फक्त चीन आणि अमे अमेरिकेचं काही प्रमाणात युद्ध झालं, त्याला काही महायुद्ध असं कधी म्हणण्यात आलेलं नव्हतं.
बरोबर. हो.
तर असे इतके कोणी मित्रराष्ट्र पण राहिलेले नाहीत आणि कोणी शत्रुराष्ट्र पण राहिलेले नाही आहेत.
हं, हं, हं.
तर त्याच्यामुळे दोन गट पडायचे की महायुद्धात काय झालं होतं की एका साईडला जर्मनी आणि इटाली होतं आणि दुसऱ्या साईडला इतर वेस्टर्न नेशन इन्क्लुडिंग अमेरिका होतं.
हो. बरोबर.
हे आणि आणि दुसरा दुसरा महायुद्धात जपान पण त्याच्या बाजूने आलं होतं.
बरोबर.
तर तशा प्रकारच्या अशा ॲक्सिस काही निर्माण होणार नाहीत आणि सगळ्या जगाकरता कोणी भांडायला तयार होईल असं काही वाटत नाही आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धाची तीव्रता वाढू शकते.
अच्छा.
ठीक आहे ना, की तुम्ही तुमचे युद्ध करा की मी तुम्ही आता युद्ध जर करायचं म्हटलं तर युद्ध काय, तुम्ही युद्धाच्या तीन रणभूमी आहेत.
हो.
युद्धाची एक रणभूमी काश्मीर आहे, युद्धाची दुसरी रणभूमी पंजाबच्या समोर आहे, तिसरी रणभूमी हे जे डेझर्ट आहे राजस्थान समोर ते आहे, आणि मग हवेतलं युद्ध, मग समुद्रामधलं युद्ध, समुद्राखालचं युद्ध, समजा या चा चार पाच रणभूमी आहेत, तिथे तिथे युद्ध होऊ शकतं.
बरोबर. हो, हो. बरोबर.
ते हो ते त्यालाच पारंपरिक युद्ध म्हटलं जातं ना, तर ते युद्ध होऊ शकतं ते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आता ते
हे जवळजवळ सर सगळ्या शक्यता तुम्ही उलगडून दाखवल्यात, म्हणजे अगदी अण्वस्त्रापासून तर तिसऱ्या महायुद्धापर्यंत.
हो, काही काही वेळा जितकी जास्त माहिती देतात तर म्हणजे म्हणजे थोडी भीती पण वाटायला लागते.
हो. बरोबर.
आणि एक मला वाटतं तर म्हणजे मी भीती निर्माण करू इच्छित नाही.
हो. बरोबर.
मला वाटतं तुम्ही आरामात लाईफ म्हणजे हे करा, आपली क्षमता भरपूर आहे, नंतर काळजी करूनच माणूस मरायला लागतो.
बरोबर आहे. Yes, yes. अगदी, अगदी.
म्हणजे मला एकाने एकदा फोन केला होता की साहेब आमच्याकडे एक यूट्यूबवरती बातमी येते की चिनी पानबुडी सिंधुदुर्गच्या जवळ आलेली, मी काय करू?
<chuckles> अच्छा. हां, हां. हां.
म्हटलं असं कर, तू तिथे एक जागृत दैवत आहे काय ते कुठले गणपती वगैरे, तर तिथे नारळ तोड, ते एक एक नारळ पुरेसा आहे माझ्या मते.
हां, हां. निघून जाईल. <chuckles>
म्हणजे या सगळ्या कल्प हे म्हणजे म्हणजे सगळ्या जगाची काळजी डोक्यावरती घेण्यात काही अर्थ नाही आहे.
बरोबर आहे. अर्थ नाही.
मोदी आहे त्यांना थोडी काळजी करू दे.
आणि आपण समर्थ आहोत, वेळोवेळी सिद्ध करून दाखवलेलं आहे.
आपण समर्थ आहोत, सैन्य समर्थ आहे.
Yes, yes.
म्हणजे नको त्या म्हणजे प्रॉब्लेम काय होतो, सगळेजण सगळ्या विषयी काळजी करायला लागतात. म्हणजे जसं म्हणजे ते जुनी म्हणजे कुठेतरी एक स्टोरी सांगितली जाते, ती खरी खोटी म्हणजे मला नाही माहिती, पण मला वाटतं खरी आहे ती.
बिलकुल. बरं.
ज्यावेळेला म्हणजे श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलला तर सगळ्या गोपींनी पण टेकूर लावला होता.
हो. हां, हां.
त्यांना पण वाटलं होतं की आम्ही सुद्धा गोवर्धन पर्वत उचलायला मदत करतो आहे, पण तो उचलला होता श्रीकृष्णांनी.
अच्छा. <laughs> येस.
तर जास्त काळजी करू नये.
बरोबर.
हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
मला हे हो.
सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही काय करू शकता, ठीक आहे ना?
हो.
तर याचं उत्तर आहे की आपण खूप गोष्टी करू शकतो. आता मी तुम्हाला स्पेसिफिक सांगायचा प्रयत्न करतो. आता सध्या मदत कोण करताय पाकिस्तानला? आपलं ड्रोन्स आहेत ती टर टर्क तुर्कस्तान देतो आहे आणि तुर्कस्तानमध्ये थर्ड हायेस्ट टुरिस्ट हे भारताने पाठवलेत.
हां. हो.
एक सुद्धा टुरिस्टनी तुर्कस्तानमध्ये जायला नको, नंबर एक.
बरं. बरोबर. हे खूप महत्वाचं आहे.
आपली कुठलीही विमानं तुर्कस्तानच्या बाजूला जायलाच नको.
बरं.
तुम्ही युरोपला जा की अमेरिकेला जा, तुम्ही तुर्कस्तानला बायपास करून जायला पाहिजे आणि तुर्कस्तान हवाई दल म्हणजे तुर्कस्तान एअरलाईन्सचा वापर करायलाच नको. कारण काय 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 होतं की इकॉनॉमिक रिझन्स करतात ते वा वापरले जातात.
बरं. हो.
कारण जर तुम्हाला इटालीत जायचं असेल तर तुर्कस्तान हे जास्त जवळच आहे, कारण मॅप बघा तुम्ही ते.
हो, हो. सोयीचं आहे. बरोबर.
तर आपण तुर्कस्तानची हवाई स्पेस पूर्णपणे बंद करायला पाहिजे, म्हणजे आपल्या वा वापरायला नको. हे झालं तुर्कस्तानचं.
बरोबर.
दुसरं, चीन मदत करतो त्याची आपण खूप बोललेलो आहे.
हो.
चीनवरती शंभर टक्के बहिष्कार घालायला पाहिजे. सामान्य माणसाने कुठलीही वस्तू चीनकडून घ्यायला नको. Be Indian, buy Indian. Mobile भारतीय घ्या, लॅपटॉप भारतीय घ्या, इलेक्ट्रॉनिक गुड्स भारतीय घ्या.
हो.
कुठल्या चीना चीनी बनावटीच्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे, पण तुम्ही का घेतात?
हो.
कारण त्या गोष्टी वीस पंचवीस टक्क्यांनी कमी होतात.
बरोबर.
परंतु जी जास्त गोष्ट सामान्य माणूस करू शकतो, आज आपलं चीनचं जे सर्वात मोठं समर्थक आहे ते म्हणजे आपलं कॉर्पोरेट वर्ल्ड.
हो.
म्हणजे आपलं सरकार प्रयत्न करतायत की चीनची आयात कमी करायची.
हो.
पाच वर्ष प्रयत्न करूनसुद्धा चीनची आयात कमी व्हायच्याऐवजी वाढते आहे.
वाढते. हो.
कारण आपल्या कॉर्पोरेट वर्ल्डला असं वाटतं आहे की ते चीनशिवाय जिवंत राहू शकत नाही.
हो.
कॉर्पोरेट वर्ल्डला धक्का देण्याची गरज आहे की तुम्ही सप्लाय चेन करा.
एवढं प्रचंड चीनने तयार केलं.
जर मी कोणी असतो, मी सांगितलं असतं की सगळे हे थांबवा, किंमत वाढेल वीस टक्क्यांनी, मग ती तुम्ही त्याला तयार राहायला पाहिजे ती.
हो. हो. हो, हो. बरोबर आहे.
तर तर माझं असं मत आहे की कॉर्पोरेट वर्ल्ड जे चीनी गोष्टी वापरतं आहे त्यांच्यावरती मी बहिष्कार घालेन.
हो. बरोबर आहे.
चीनी गोष्टी चीनी चीनकडनं आयात केव्हा बरोबर होऊ शकते, तर ज्या वेळेला चीनचा कच्चा माल विकत घेऊन आपण त्याच्यामध्ये व्हॅल्यू एडिशन करतो.
हो, हो. हो.
म्हणजे चीनमध्ये जे औषधी आपण जे बनवतो तो कच्चा माल चीनकडनं येतो येतो पण आणि तो कच्चा माल वापरून आपण काय करतो, औषध बनवतो आणि जास्त किंमत करतो, विकत विकतो ते ते ठीक आहे, परंतु जे फिनिश प्रॉडक्ट आहे ते घ्यायची गरज नाही, ठीक आहे.
हो. ब बरोबर. हो. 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 बरोबर.
आणि जे कॉर्पोरेट वर्ल्ड घेत आहे त्यांच्या मी म्हणेन की त्यांच्यावरती पूर्ण बहिष्कार घाला.
हो.
हा माझा दुसरा मुद्दा आहे.
हो.
तिसरी गोष्ट काय आहे की या वेळेला प्रत्येक माणसाने हा विचार करायला पाहिजे, प्रत्येक राजकीय पक्ष, प्रत्येक संस्था, प्रत्येक राष्ट्र म्हणजे त्याला काय म्हणायचं प्रांत, की मी देशाकरता काय करू शकतो.
हो. हो.
मी तुम्हाला एक सांगतो, उदाहरण देतो, आणि ही बातमी कुठल्याही वर्तमानपत्रांनी पुढे आणली नाही.